जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मावळ येथे भव्य दिव्य असं ओपनचं आई एकविरा केसरीचं मैदान पार पडलं. या मैदानात संपूर्ण बकासूर प्रेमींची इच्छा पूर्ण झाली, कारण या मैदानात संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी बकासूर आणि बिंजोडचा बादशाह मथुर ही जोडी पळाली मित्रांनो. आणि मित्रांनो, या जोडीने गटाला सुट्टा निकाल घेतला आणि सेमी तीन म सेमी एकमध्ये लढतून काही कारणास्तव गाडीची हार झाली, तरी गाडीचा दुसरा क्रमांक आला मित्रांनो. आणि मित्रांनो, ही जोडी खूप दिवसानंतर एकत्र आली मित्रांनो. आता बकासूर आजच्या मैदानात तर काही फायनलला पात्र झालं नाही, परंतु पुढच्या कोणत्या मैदानात पडणार आणि बकासूरचा टॉपचा पायरा कोण असणार मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. त्याआधी आपण चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत असं श्री रोकडेश्वर उत्सव व हनुमान जयंतीनिमित्त श्री रोकडेश्वर रोकडेश्वर केसरी पर्व तिसरे हे मैदान स्थळ घोटावडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे मित्रांनो. आणि या बक्षीस या मैदानाचे बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकतात मित्रांनो. असं हे दीड लाख रुपयाचं मोठ्या रकमेचं मैदान बकासूरच्या तालुक्यामध्ये पार पडणार आहे आणि बकासूरच्या जवळच्या गावामध्ये पार पडणार आहे मित्रांनो. आणि या मैदानात बकासूर कोणत्या टॉपच्या पायऱ्या दिसणार आहेत तर मी तुम्हाला सांगतो.
या मैदानात.
दशमिंद केसरी बकासूरचा पायरा हा मुळशीकरांचा हरण्या असणार आहे मित्रांनो. आणि मागच्या एका मैदानामध्ये ही जोडी पळाली होती आणि हरण्या आणि बकासूर फायनलला पात्र झाले होते. आणि याही मैदानात बकासूर आणि हरण्या फायनलला पात्र होईल अशी आपण प्रार्थना करूया आणि बकासूरला आणि हरण्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.